नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी वैष्णवी हगवणे प्रकरण ताजे असतानाच पनवेलमधील पेठाली गावातून एक धक्कादायक बातमी समोर येते पेठाली गावातील सोनम केनी या तरुणीला घर बांधकामासाठी वीस लाख रुपये आणि मुलगा हवा म्हणून सासरी अतोनात छळ करण्यात आला सासरच्या छळाला कंटाळून अखेर सोनमने आपल्या वाढदिवशी आपल्या पुढच्या मुलीची हत्या करून स्वतः देखील गळफास घेऊन आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली आहे दोन हजार अठरा साली पनवेलमधील पेंधर गावातील सोनम पाटील हिचा पेठाली गावातील अभिषेक केनी याच्यासोबत विवाह हो झाला दोन हजार वीस साली त्यांना पहिली मुलगी झाली आणि त्यानंतर दुसरा मुलगा हवा यासाठी अंधश्रद्धा पाळत बाबा डॉक्टरची ट्रीटमेंट करत दबाव टाकण्यात आला मात्र दोन हजार चोवीस साली दुसरी देखील मुलगी झाल्याने सासरच्याने टोमणे मारत छळ करण्यास सुरुवात केली दरम्यान पैशाची मागणी देखील करण्यात आली आणि दुसऱ्या मुलीला दोनच महिन्यात पाण्यास संशयास्पद देखील आला यामुळे सोनमला प्रचंड मानसिक धक्का बसला असताना देखील सासरच्यानी लगेचच पुन्हा बाळासाठी प्रयत्न करण्यासाठी दबाव टाकला सासूला मुलगी नको होती अशी तक्रार देखील सोनमने आपल्या बहिणीकडे केली होती वारंवार पैशाची मागणी टोमणे मारत मानसिक छळ याला कंटाळून अखेर आपल्या वाढदिवशी सोनमने आपल्या पाच वर्षीय मुलीची हत्या करून स्वतः देखील आत्महत्या केली यावेळी सोनमने आठ पानांची सुसाईड नोट देखील लिहिली होती ज्या सासरच्यांकडून होणाऱ्या छळाचा उल्लेख करण्यात आलाय त्यामुळे आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप सोनमच्या कुटुंबियांनी केला आहे हा सोनमने मला जेव्हा मुलगी झाली ना एक महिन्यानंतर मला फोन म्हणजे मी फोन केला चौकशी करण्यात जायचे मी तिला आठ दिवसाने पंधरा दिवस भेटायला पण जायचे पण ती सांगायची ना पण तिचे तिथलं वातावरण बघून सतत नर्वस असायचे ते तिने फोन केला मला की विचारलं ना आणि कुठे ट्रीटमेंट करता येईल का मुलासाठी म्हटलं असं का विचारते तू तर काय नाही बोलली शी बोलता असं कसं झालं असं तिने शब्द उच्चारला माझ्यासमोर मी पण थोडीशी विचार पडली की मुलगी आताशी से याच्या सेकंड नाही झाली तर का अशी नर्वस पडली संशय वाटत संशय वाटते मला मी पोलिसांना म्हटलं की तुम्ही डायरेक्ट आत्म आमची स्टेटमेंट घेतली ना तर मला छोटीजवळची मी समोरच होती म्हटलं तिच्या स्टेटमेंट तुम्ही का लिहिला आत्महत्येचं तर बोलतो तिने तसं प्रूफच आपल्याकडे तसे म्हटलं प्रूफ कुठे आपण अजून डिक्लेअर कुठे झाले की के मर्डर केले की आत्महत्या केली डिक्लेअर नाही ना तुम्ही डायरेक्ट स्टेटमेंट असं का टाकता ते असं पोलिसांनी मला मागणी काय आता आम्हाला माझं आमचं म्हणणं आहे त्यांना तुम्ही ब शिक्षा झालीच पाहिजे त्यांना आता पोलिसांना मी प्रश्न पोलीस मला विचारतात की तुम्ही काय वकील होऊन आलेत का माझ्याकडे म्हटलं सर तसं नाही मला आम्हाला समोरून प्रश्न विचारतो लोक म्हणून मी तुम्हाला क्वेश्चन केले म्हटलं मग तुमची अपेक्षा काय मी उत्तर द्यावं तर ते स्टेटमेंटमध्ये बरंच टाकलं म्हणजे जे नाही ते स्टेटमेंट टाकू नका हे की नाही तिची हत्या झाली आहे की आत्महत्या केली आहे आपल्याला मा। माहीत नाही आहे का नाही माझी बहीण सोनम अभिषेक केणी हिची चोवीस एप्रिल रोजीची एक्सपायर झाली त्या माझी बहिणीचं म्हणजे फक्त मुलगी नको मुलगा पाहिजे या ह्या गोष्टीने जीवहानी झालेली आहे कारण अक्षेशा तिच्या सेकंड बेबी सेकंड बेबीज आहे त्या टायमिंगला त्याही चान्स घेतली त्यावेळेला एक दीड वर्ष तिच्या मुलगा व्हायसाठी ट्रीटमेंट चालू होती की मुलगा व्हायसाठी ट्रीटमेंट आणि त्यांना कन्स्यू व्हायसाठी दीड वर्ष लागलं हां तिच्या काय झालं होतं जेव्हा ती ट्रीटमेंट चालू होती तेव्हा सकाळी दहा साडे दहा वाजता ते खिचडी भात किंवा काय फ्रूट ते पपयाच फक्त खायचं होतं ते खायची आणि दहा साडे दहा वाजता ते डॉक्टर बोलवायचे आणि तिच्या मांडीवर इंजेक्शन द्यायचे आणि दुपारी परत घरी पाठवायचे परत जेवण वगैरे झालं की चार साडेचार वाजता जायचं नंतर डबल दुसऱ्या मांडीवर इंजेक्शन द्यायचे असे पण मला खूप त्रास होतोय ठीक आहे राहू दे जर एकदा कन्फ्युज झालं मुलगा तर सुटून जाईल मी अशा पद्धती आणि ब्राह्मणांचं तर त्यांना खूप जास्त वेळ होतो खूप अंधश्रद्धा कारण तिची बहीण सांगायची कि मुरबाड साइडला कुठे वनी नाशिक अशा बऱ्याच ठिकाणी तिला फिरवलं आणि ती घाबरायची सांगायची आल्यावर खूप जंगलात खूप आतमध्ये जंगलात नेतात मला भीती वाटते जायला तर आम्ही म्हंटल की तुला नाही सहन होत तर तू तू बोल ना की नको हे ट्रीटमेंट मला नाही सहन होते मला आवडत नाही अंधश्रद्धा ब्राह्मण भगत वगैरे तर म्हणतात की नाही हे कुठे तुला रेग्युलर करायचंय एकदा मुलगा झाला की कुठे आपल्याला नेहमी नेहमी जायचं मुलगा झाला की नंतर बंद करूया आपण ही ट्रीटमेंट आणि अंधश्रद्धा ब्राह्मण वगैरे मग ती मग त्याचं तिचं सासरे सासू आणि नवऱ्याच्या पुढे काही चालतच नव्हतं की ठीक आहे ना नेतो नेतायत तर आपण जावं पाठीपाठी पण ती खूप कंटाळली होती भगत, या ब्राह्मण भगत आणि डॉक्टर ट्रीटमेंट ह्यासाठी मुलासाठी खूप म्हणजे तिला त्रास दिला ही मुलगा व्हायलाच पाहिजे तिचा हसू तर नेहमी की माझ्या मुली चार आणि माझा भाऊ एकताच आहे मग त्याला मुलगा व्हायलाच पाहिजे ना त्याचं वंश वाढायलाच पाहिजे ना त्याच्यासाठी फक्त मुलगा हवाय मुलगा हवाय हीच असायची तिची आणि हे म्हणजे आत्महत्या मला तर नाहीच वाटत आहे ऍक्च्युली हे सर्व बनावट त्यांनी बनावट करून तिची हत्याच घडवून आणली कारण त्यांना मुली नको होत्या पहिली पण मुलगी झाली ती चार साडेचार वर्षाची होती देवांश्री केनी आणि आता दुसरी दोन अडीच महिन्याची मुलगी सुद्धा अचानकशी दूध प्यायली आणि पाळण्यातल्या पाळण्यात सासूनी त्या वेळेला पण सासूनीच पाहिली आहे का तिची डेट झाली म्हणून सासूच तिला सांगत आली की बाळ डेथ झालंय त्यावेळेला पण तिने नव्हती पाहिली सासूस बघत आली आणि मला हे तिथे पण संशय वाटतोय का मुलगी दूध प्यायली खेळली आणि अचानक पाळण्यात कशी जाऊ शकते आतापर्यंत अशी केसेस मी नाही पाहिलेले आहेत तो पण संशय का त्यांनी माझ्या बहिणीची आणि त्या मुलींचं दोघींचं माझ्या बहिणीचं अस्तित्वच संपवलंय म्हणजे आता कसं झालं त्यांच्या स्टेटमेंट एकदम चुकीच्या यावं लागल्या एकदा तिची सासू सांगते की मी आजूबाजूवाल्यांना बोलवली आणि मग तिला उतरवली दुसऱ्या दिवशी नवरा सांगते का मी साईटवरून आलो आणि मग उतरवली तिला म्हणजे स्टेटमेंट एकाची पण खरीखुरी नाहीये चुकीचे सांगतायत आणि चार साडेचार वाजता आजूबाजूचे सर्व चार, -चार प्रकार घडले सर मी म्हणजे माझ्या मुलीला दोन हजार वीस ला पहिली मुलगी झाली पहिली मुलगी झाल्यानंतर तो ते थोडं बहुत सासूरची मुलगी नाराज होती का मुली मुलगी झाली दोन हजार तेवीसपासून त्यांची स्टेटमेंट चालू झाली कुठं तांत्रिक मांत्रिक इकडे तिकडं भक्तांकडे डॉक्टरांकडे आणि ने, ने मला सांगायचे इकडे जायला लागतं तिकडे जायला लागतं बरं ते नेहतात जा मी बोलाच डॉक्टरांकडे भक्तांकडे तर ते मला हे केल्यानंतर कालांतर दा दोन हजार चोवीसला तिला दुसरी मुलगी झाली दुसरी मुलगी झाल्यानंतर तिला जास्तच त्यांचं सासू तिची नंदन मिस्टर हे जास्त तिला त्रास द्यायला लागले त्रास दिल्यानंतर ती घरी येऊन सांगायची का मला त्रास देतात त्यांच्या पोळीला जास्त टॉर्चर करायला लागले का <coughs> तुझ्या घरून ना का आणलं आहे माझ्या मुलीना मी पाच पाच एकर जगीन जमीन दिले चौघीना तुझ्या बापाकडनं पण घेऊन ये काहीतरी वीस पंचवीस लाख रुपये घेऊन जा आपला घर बा बांधकाम बाकी आहे तर तिने माझ्या मोठ्या तीन दोन नंबर मुलीला येऊन सांगलं का असे असे बोलतो पप्पांकडनं आपण मागायचं बरोबर एवढा मोठा कुटुंब चालवतात पप्पा माझ्या कानावर लेट घातला पण मी त्याच्यावर लक्ष न दिलं ह्या पंचवीस वीस पंचवीस लाखा मुलं माझ्या मुलीचा जीव गेलाय हे मी आवडत जातोय आत्तापर्यंतच मी एक मेला मला वाटत तक्रार केली पोलिसांना सर आता एक मे पासून आले पोलीस सांगा मी गेल्यानंतर सांगतात आमचा तपास ता चालू आहे दोन दोन टीम आम्ही लावल्यात आणि मी याच्यानंतर त्याही मला वाटतं पंधरा का चौदा एप्रिलला त्यांना चार बहिणींना त्यांच्या जामीन पण झालं पनवेल कोर्टात आणि आता बावीस सव्वीस तारीख होती हायकोर्टात ते गेले होते सव्वीस तारखेला पण त्यांचा जामीन फेटाळला आहे सव्वीस तारखेला आता पा त्या मुलाचा आणि त्याच्या त्याच्या आईचा सव्वी आता ती पाच तारीख दिलेली आहे पोलिसांचा तर ते म्हणजे पोलिस सांगतात की आम्ही तपास आमचा चालू आहे हे <laughs> मी एकोणीस एप्रिलला तिचा वाढदिवस होता त्याच दिवशी मला मी मला फोन आला संध्याकाळी सहावा सहा दरम्यान का त्यांच्या चुलत या भावाने फोन केला का, के का सोनमनी गलपास घेतला आहे गलपास घेऊन सोनमला आम्ही खाली घेऊन हॉस्पिटलला चालू आहे आता दहा पंधरा मिनटांनंतर दुसरा फोन आला का नाही त्या लहान मुलीला पण तिने मारले <laughs>